जिप्सोफिलाचं हार्वेस्टिंग अशा पद्धतीने करतात की पूर्णपणे अशा कळ्या उमलल्यानंतर एक अर्धा अर्धा ते एक फुटाचं अंतर ठेवलं जातं खालून आणि त्या फांद्या अशा पद्धतीने कट केल्या जातात. पाहू शकता अशा पद्धतीने त्याचे कटिंग केलं जातं आणि कटिंग केल्यानंतर एक याचे गुच्छ बांधले जातात. एक चारशे, साडेचारशे, पाचशे ग्रॅमपर्यंत याचे गुच्छ बांधले जातात. आणि आत्ता साधारणतः पाहायला गेलं तर एका गुच्छाची प्राईज आहे चारशे, पाचशे, सहाशे रुपये किलोपर्यंत आजचे बाजारभाव आहे. तर आपणही असंच काही नवनवीन पिकांकडे वळाल्यानंतर आपल्यालाही एक चांगल्या पद्धतीचं शेतीतून हमखास उत्पन्न मिळणार आहे. फक्त त्यासाठी याचं संपूर्ण योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या शेतामध्ये असं एक नवीन पीक लावून जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. धन्यवाद. नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर मी आज आलेलो आहे आंबेगाव तालुक्यातील भागडी या गावी. या गावामध्ये श्रीकांत कोंडे या शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये gypsophila या पिकाची लागवड केलेली आहे. त्या पिकासंदर्भात आज आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नमस्कार. तर आज आपल्यासोबत शिव नर्सरीचे मालक कुणाल शेठ थोरात हे आपल्यासोबत आहेत. तर यांच्याकडून आपण gypsophila या पिकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख प्रेक्षकांना.
अ, मी कुणाल थोरात, राहणार मंचर. मंचर येथे आपली शिवनर्सरी या नावाने नर्सरी आहे.
ते
तर अ, आपल्याकडे gypsophila आणि शेवंतीच्या विविध व्हरायटींचे रोपे उपलब्ध होतात.
असं आहे काय मला वाटलं
आता प्रामुख्याने पाहता हे आपण gypsophila हा प्लॉट पाहतोय,
यावले जाऊन या.
हम्म, हम्म.
तर साधारणतः एकरी किती रोप लागते त्याची?
एकरी याची वीस हजार रोपं बसतात. अ, लागवडीचं अंतर एक साडेतीन फुटावर बेड घेऊन अ, बेडवर अ, समोरासमोर दोन लाईनी किंवा जिगजॅग पद्धतीने दोन लाईनी लावल्या तरी चालतात.
ओके. आणि सुरुवातीला ते बेडमध्ये आपण खतं कोणकोणते टाकायचे काय?
त्याला सुरुवातीला चांगली अ, <clears throat> म्हणजे शेताची उभी आडवी नांगरट करून अ, एकदा फन्नी देऊन रोटर देऊन तीन ते साडेतीन फुटावर बेड अ, पाडून घ्यावे. त्या बेडमध्ये अ, चांगले कुजलेलं शेणखत टाकावं.
Incoming voice call from
त्याच्यानंतर बेसल डोस म्हणून एक यारामिला कॉम्प्लेक्स चोवीस चोवीस, निंबोळी पेंट, मायक्रोन्युट्रेट, झिंक फेरस अ, या विद्राव्य खतांचा वापर करावा.
ओके. तर हे लावल्यानंतर त्याला म्हणजे मर रोगाचा प्रादुर्भाव असतो का?
हो, होतो. जास्त पाणी झाल्यानंतर किंवा ही लागवड तरी पावसाळ्यात अ, होते. पावसाचा अति पाऊस पडल्यानंतर हे मर होते.
मर होते, मग त्यासाठी काय नियोजन करायचं?
त्यासाठी जर अ, जीवाणूचा वापर केला तर ट्रायकोसोडोचा वापर करावा आणि जर अ, मग आपल्याला बुरशीनाशकाचं वापरायचे असेल तर एलिएट, अँट्राकॉल किंवा रेडोमिल यासारख्या बुरशीनाशकांचा ड्रिचिंगद्वारे वापर करावा.
ओके. तर ते झाल्यानंतर आता आपण पाहतोय एका झाडाला भरपूर फुटवे आहेत.
हां हां.
तर याचं कटिंग कधी घ्यायचं? पहिलं कटिंग कधी चालू आहे?
पहिलं कटिंग हा असा उमलल्यानंतर जेवढी फुलं उमलली त्या उमललेल्या फुलाच्या खाली जाऊन जिथपर्यंत उमललेली फांदी दिसते तेवढी कट करून घ्यायची.
ओके. साधारण त्याचं मार्केटिंग कसं असतं, म्हणजे किलोला भाव असतात काय?
मा एक त्याचं गड्डी राहते, अंदाजे ती चारशे ते पाचशे ग्रॅम मध्ये राहते.
चारशे.
हो, आणि त्या गड्डीवरतीच भाव असतो प्रति गड्डी.
आत्ता सध्या बाजारभाव काय चालू आहे?
आता पाचशे ते सातशे रुपये प्रति गड्डी चालू आहे.
पाचशे ते सातशे चांगले बाजारभाव आहे.
हो, आता चांगले बाजार.
साधारण एकर भरातून किती उत्पन्न निघतं?
एकर भरातून साधारणतः एका कापणीतून एक सात ते आठ हजार गड्डी निघतात.
सात ते आठ हजार.
हम्म.
आणि अशा वर्षभरात किती कापण्या होतात?
पॉली हाऊसमध्ये याच्या तीन कापण्या होतात. ओपन प्लॉटमध्ये याच्या दोनच कापण्या होऊ शकतात, कारण का तिसरी कापणी जर पावसाच्या याच्यात आली तर ती खराब होते.
ओके. तर प्रेक्षकांना पाहू शकता अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला gypsophila या पिकाबद्दल संपूर्ण माहिती दिली. तर जर कोणत्या शेतकऱ्यांना हे जिप्सोफिलाचे रोपं पाहिजे असतील तर तुम्ही शिव नर्सरी मंचर कुणाल शेठ थोरात यांचा सं संपर्क क्रमांक मी तुम्हाला खाली देतो, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. पीक लावणीपासून तर मार्केटिंगपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला ते देतील. धन्यवाद.